PETA म्हणजे काय? PETA म्हणजे People of Ethical Treatment of Animals. हे एक जागतिक प्राणी हक्क संघटना ऑर्गनायझेशन आहे. याचा उद्देश प्राण्यांवर होणारे छळ, शोषण आणि उपयोग आणि त्यांची हत्या थांबवणं हा आहे. PETA ही मांस उद्योगाला विरोध करते, प्राणी परीक्षणाला विरोध करते, जनजागृती करते, सेलिब्रिटी, जाहिरात, सोशल मीडिया वापरून पब्लिक ओपिनियन बनवते. तसेच धार्मिक परंपरांनाही विरोध करते. या पेटाने धार्मिक परंपरांना विरोध करून भारतात बैलगाडी sharyat, जल्लीकट्टू sharyat, नागपंचमी, महादेवी हत्ती यासारख्या अनेक परंपरांवर आक्षेप घेतले आहेत. तसेच पेटावर होणारी टीका केवळ हिंदू परंपरांना लक्ष्य करणे, जमीन वास्तविकता न समजून घेणे, अंधश्रद्धा आणि परंपरा वेगवेगळ्या असूनही गोंधळ घालणे, पशुप्रेमाच्या नावाखाली ग्रामीण आणि पारंपरिक संस्कृती ही पायाखाली तुडवणे असे आरोप पेटांवर कायम होत आलेले आहेत आणि आताही महादेवीच्या हत्तीच्या माध्यमातून लोकांपुढे येत आहे. PETA एक आंतरराष्ट्रीय संस्था असून तिचं उद्दिष्ट प्राण्यांचे संरक्षण असलं तरी काही प्रकारांमध्ये ती धर्म, सांस्कृतिक, पारंपरिक मूल्ये आणि आर्थिक वास्तविकता लक्षात घेत नाही. त्यामुळे ते अनेक वेळा पेटाच्या भूमिका ह्या विवादास्पद आणि चुकीच्या ठरतात. तसेच कोर्टातही त्यांच्या आरोपपत्रिका ह्या फेटाळल्या जातात, विशेषतः भारतासारख्या देशात आणि महाराष्ट्रात. आता आपण असे मुद्दे बघूया की ज्याच्यामध्ये पेटाने आक्षेप घेतला व त्या सुनवाया कोर्टात झाल्या, सुप्रीम कोर्टात झाल्या, खालच्या कोर्टात झाल्या. तसेच लोकांच्या मध्ये पेटाविषयी तीव्र संवेदना जागृत झाल्या. याच्यामध्ये पहिली घटना अशी की तमिळनाडूमधील जल्लीकट्टू बंदी. पेटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करून जल्लीकट्टू या पारंपरिक खेळांवर बंदी आणली. हा खेळ मकर संक्रांतीच्या काळात तमिळनाडूमध्ये हजारो वर्षापासून खेळला जातो. पेटाने हा खेळ निर्दयी असल्याचे सांगितले. मात्र लाखो तमिळ नागरिक रस्त्यावर उतरले. तसेच त्यांचे कलाकार व इतर क्षेत्रातील मोठे मोठे लोक हे रस्त्यावर उतरून त्या विरोधात आंदोलन चालू केलं. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये केंद्र सरकारने विशेष अध्याय काढून जल्लीकट्टूला परवानगी दिली. सुप्रीम कोर्टाने देखील नंतर या आदेशावर शिक्कामोर्तब केले. तसेच तेथील राजकारणी हे सगळे आपल्या परंपरेला आघात न होण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. दोन नंबरला येतं महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यतीवर बंदी. दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीस या काळामध्ये पेटाने बैलगाडी शर्यती निर्दयी असल्याचे सांगून बंदीची मागणी केली. यामुळे राज्यातील शेतकरी आणि पारंपरिक sharyat प्रेमी संतप्त झाले. मात्र दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारच्या नवीन नियमासह बैलगाडी शर्यतींना मंजुरी दिली. PETA याला विरोध करत राहिली, पण न्यायालयाने शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय दिला. या दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीस मधल्या काळात महाराष्ट्रातील गायी आणि बैलांचा ग्राफ एवढा खाली गेला की तो आजपर्यंत कधीही एवढा खाली गेला नसेल. या निर्णयामुळे याही प्रश्नांवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं.
तसेच नागपंचमीच्या सणात सापांना पूजण्यावरून आक्षेप. पेटाने सर्पपूजन नागपंचमीच्या दिवशी सापांना बंदिस्त करू नये, त्यांना बंदिस्त करून पूजणे हे क्रूरता असल्याचे सांगितले. त्यांनी विविध राज्यात प्राणी कल्याण कायद्यानुसार तक्रारी देखील दाखल केल्या. अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी याला तीव्र विरोध केला. ही परंपरा भावनात्मक आणि धार्मिक असल्याने पेटाच्या या भूमिकेवर लोकांकडून प्रचंड टीका झाली. बत्तीस शिराळाचा नागपंचमीचा न्यायालयीन निर्णय देखील झाला. कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा या गावी दरवर्षी नागपंचमी साजरी केली जाते. तिथे नागदेवतांना जिवंत पूजले जाते. पेटाने दोन हजार बावीस मध्ये इथेही विरोध करत न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र स्थानिक जनतेचा भावनांचा आधार करत कोर्टाने पेटाची ही पण मागणी फेटाळून लावली. पेटाने केरळा येथे क्रूरता आणि लोकांवर होणाऱ्या धोक्यांमुळे मंदिर पूरक व धार्मिक कार्यक्रमानिमित्त हे रिअल हत्ती वापरण्यापेक्षा जिवंत हत्ती न वापरता मेकॅनिकल हत्ती वापरणे व ते हत्ती वापरून पूजा करणे असं पेटाचं म्हणणं होतं. तर यावर देखील ही पारंपरिक भक्तांनी तसेच मंदिराच्या पुजारींनी व हिंदू संस्कृतीला मानणाऱ्या लोकांनी याला तीव्र विरोध केला. ते म्हणाले की जिवंत हत्ती हा एक श्रद्धेचा भाग असतो, जसा तो भक्तीचा एक सिम्बॉल आहे. अशाने खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा याला धोका बसणार, त्यामुळे तेथेही पेटासारख्या संस्थेला तीव्र विरोध झाला. तसेच दोन हजार वीस मध्ये पेटाने एक पत्र भारत सरकारला लिहिलं. त्यांनी साजूक तुपांवर बंदीची मागणी केली होती, कारण त्यांचं म्हणणं होतं की दुधासाठी गायींना गरोदर केलं जातं, त्यांना कायम दुःख दिलं जातं, हे अमानवीय आहे. त्यामुळे त्यांनी असं सरकारला पत्र लिहिलं होतं की साजूक तूप न वापरता वेगन तूप म्हणजेच कृत्रिम तूप वापरावं. पण इथेच भारतीय परंपरेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभा राहिलं, कारण का गाईचं दूध तूप हे भारतभरात अनेक नागरिक खास करून हिंदू धर्मीय आणि आयुर्वेदिक तज्ज्ञ यांनी याच्यावर संताप केला, कारण साजूक तूप हे आयुर्वेदिक औषध आहे, गायीचे पूजनीय दूध आहे, यावर बंदी म्हणजे आमच्या संस्कृतीवर घाला घालण्याचं काम ही PETA संस्था करते असं अनेक ठिकाणी याचे पडसाद उमटलेत. तसेच या काळात हॉलिवूड आणि बॉलिवूड मधील अनेक वेगन स्टार्सनी यावर भाष्य केलं, तर कोणी वेगन कृत्रिम तुपाचा ब्रँड लॉन्च केला, तर कोणी साजूक तुपाला क्रूरता म्हटलं. परिणामी अनेकांनी आरोप केला की हे सगळं PETA संलग्न कंपन्यांचा एक मार्केटिंग स्टंट आहे, याच्यावर साजूक तुपावर बंदी हा यांचा एकच अजेंडा आहे असंही लोकांनी त्यावेळी विरोध केला. तेव्हाही भारतातल्या काही मंत्र्यांनी हे पेटाला थेट सुनावलं होतं की भारताच्या धार्मिक भावनांशी खेळू नका, गायीला माता मानणाऱ्या देशात तुपाला दोष देणं ही गोष्ट असंवेदनशील आहे. यापेक्षा पुढे जाऊन पेटानं वर्ल्ड मिल्क डे दिवशी PETA इंडियाने मुंबईसह अहमदाबाद, बेंगलोर, नोएडा, भोपाल व चेन्नई या प्रमुख शहरांमध्ये एक धक्कादायक बॅनर मोहीम सुरू केली. या बॅनरवर असं होतं की एक स्त्री कुत्र्याचं दूध पित आहे असं दृश्य दाखवलं आणि संदेश असा होता की जर गाय आणि शेळीला जबरदस्ती करून गर्भवती केलं जातं, त्यांच्या दृष्टीनं जर लोक गायी व म्हशीचं दूध पित असतील तर त्या लोकांनी कुत्र्याचं दूधही पिलं पाहिजे, त्यामध्ये त्यांना घाण वाटण्यासारखं काहीही कारण नाही असं त्या बॅनरमधून स्पष्ट होत होतं. हाही मुद्दा खूप चर्चेचा विषय ठरला, कारण भारतात दूध, विशेषतः गायांचं दूध हे धार्मिक आणि पौराणिक दृष्ट्या पूजनीय मानलं जातं. कुत्र्यांच्या दुधाबद्दल विचार आणणं हे श्रद्धास्थळांना धक्का देणारं होतं. तसेच PETA हे अनेक बॉलिवूड कलाकारांना वेगन पुरस्कार दिले, ज्याच्यामध्ये सोनाक्षी सिन्हा, अक्षय कुमार तसेच अनेक खूप कलाकार जाहीरपणे येऊन त्यांनी ते पेटाचे पुरस्कार स्वीकारले, कारण का ते शाकाहारी आहेत, प्राणीप्रेमी आहेत असं पेटाला यातून दाखवायचं होतं. पण हेच कलाकार नंतर मांसाहारी पदार्थ खात असल्याचे सोशल मीडियाच्या पोस्टमधून दिसले. त्यामुळे पेटावर दुटप्पी भूमिका घेतल्याचा आरोप झाला. यामुळे लोकांचं असं म्हणणं तयार झालं की PETA ही हिंदू सणांवर व हिंदू धार्मिक संस्कृतीवर कायम ही आघात करत असते. लोकांच्या भावनेचा, लोकांच्या परंपरेचा, धार्मिक परंपरेचा विचार न करता PETA ही अनेक ठिकाणी आपल्याला मनमानी करत असते हे दिसण्यात आले. तसेच यांचे अनेक निर्णय हे कोर्टाने नंतर फेटाळून लावले, त्यावर भाष्य केलं नाही. तसेच अनेक ठिकाणी PETA विरुद्ध आंदोलन झाली, लोकांच्या मध्ये PETA विरुद्ध तीव्र संताप निर्माण झाला. आता येऊया आत्ताचा मेन मुद्दा, महादेवी हत्ती. आपण पाहतो तेवढंच खरं नसतं आणि पेटासारख्या संस्था हे फार वेळा विसरतात. कोल्हापूरच्या नांदणी गावात एक हत्ती आहे जो या गावचं भाग्य मानला जातो. या गावात साडेतीनशे वर्षापासून या हत्तीची परंपरा आहे. त्याचं नाव लोक कौतुकाने घेतात. दररोज त्याची सेवा केली जाते. तिला वेळच्या वेळी अंघोळ, उत्तम आहार, उत्तम आहार म्हणजे फळं, ऊस, केळी तसेच उत्तम शाकाहारी अन्न तिला दिलं जातं आणि त्या हत्तीला इतरांचं प्रेम देखील मिळतं. या हत्तीला मारहाण, जखम, साखळदंड आणि हाल अपेष्टा असं काहीच नाही. गावकरी त्यांच्यावर प्रेम करतात, त्याला दैवत्व देतात आणि अनेक वेळा तो हत्ती स्वतःहून लोकांमध्ये फिरतो कोणत्याही दबावाशिवाय. पण पेटाने या हत्तीनीवर कायद्यांचं उल्लंघन होतोय असा आरोप केला. त्यांनी तो हत्ती ताब्यात घेण्याची मागणी केली. पण पेटाचा निर्णय चुकीचा ठरतो, कारण स्थानिकाचं प्रेम, पारंपरिक सेवा आणि प्राण्यांची मानसिक आणि शारीरिक स्थिती हे त्यांनी विचारातच घेतलं नव्हतं. जेव्हा वन अधिकाऱ्यांकडून त्यांची तपासणी झाली तेव्हा तिचं आरोग्य हे अत्यंत उत्तम असल्याचं त्यांनी सांगितलं. पण बघूया की महादेवी हत्तीचा थोडक्यात इतिहास काय आहे. हा हत्ती चार वर्षाचा असल्यापासून गेली तीस ते पस्तीस वर्ष नांदणी मठात राहतोय. तो अत्यंत मानसुळलेला आहे, तसेच कोणालाही आघात करत नाही, त्याचं आरोग्यही उत्तम आहे. हे सगळं लक्षात घेता असे हत्ती वनताराला जास्त करून हवे आहेत हे यातून समजतं. कारण का कोल्हापूरच्या भागात इतरही हत्ती आहेत, टस्कर आहेत, जे शेतकऱ्यांची प्रचंड नासधूस करतात.
असे हत्ती ही वनतारा का नेत नाही असाही प्रश्न यातून उभा राहतो. त्यांना फक्त ट्रेन आणि माणसुळलेले हत्तीच का हवे आहेत हाही प्रश्न याच्यामधून उद्भवतो. या वनताराला अशा PETA संघटना कोर्टाच्या माध्यमातून सपोर्ट करतात किंवा मोठमोठ्या लोकांच्या मनाप्रमाणे वागतात असाही प्रश्न निर्माण होतो. या घटनेमुळे महाराष्ट्र सरकार याच्यावर गप्प आहे. त्यांनी कोणतीही यावर प्रतिक्रिया दिली नाही आणि खरोखरच त्या हत्तीचा जर हाल होत असेल तर महाराष्ट्रामध्ये अनेक अशी कृत्रिम ठिकाणं आहेत ज्यामध्ये हत्तींना ट्रेनिंग दिली जाते, त्यांच्या शारीरिक स्वास्थ्याची काळजी घेतली जाते. अशा परिसरात त्या हत्तीला का पाठवलं नाही, त्याला वनतारामध्येच का पाठवलं? महाराष्ट्र इतका हतबल आहे का की तो एका हत्तीला सांभाळू शकत नाही, असंही प्रश्नचिन्ह यातून उभा राहतं. काही लोकांच्या टहासमुळे हा हत्ती तिकडे गेला आहे असंही प्रश्न लोकांच्या मनात आता उभा राहत आहे. तर या सगळ्यावरून एकच समजतं की PETA ही स्थानिक लोकांच्या भावनांचा विचार न करता, स्थानिक परंपरा काय आहेत हे न समजता, प्राण्यांबद्दल असलेलं धार्मिक महत्व हे समजून न घेता आपली मनमानी हे करत असते आणि कोर्टानं अनेक वेळा त्यांना चपराक देखील लावली आहे, तरी पण त्याच्या अशा ऍक्टिव्हिटी ह्या कमी होत नाहीत. हे भारतासारख्या आणि महाराष्ट्रासारख्या धार्मिक महत्व प्राप्त असलेल्या राष्ट्रासाठी हे अत्यंत निर्दयी आहे आणि लोकांनी निवडून दिलेलं सरकार या गोष्टींना महत्व देत नाही, या गोष्टींना जास्त मानत नाही, लोकांच्या भावनांना महत्व देत नाही, हे अत्यंत त्यापेक्षा निर्दयी आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि PETAचं काम किती प्रमाणात योग्य आहे आणि किती प्रमाणात नाही ह्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.